महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेली सुगंधित तंबाखू घेऊन जाणारा आयुष्यवर पोलिसांनी केला जप्त वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध मुंबई महामार्गावरील अंबड एमआयडीसी आय डी सी गरवारी पॉइंट येथे सापळा रसद बुधवार दिनांक एकोणतीस मे वाहन क्रमांक सी जी चार एन डब्ल्यू नव्वद शहात्तर या वाहनाची पाहणी केली असता एकूण पंधरा लाख बारा हजार रुपये किमतीची मिराज कौ कोकिल छाप तंबाखूचे एकूण एकशे ऐंशी बॉक्स आढळल्यानं संशयित इसम सीताराम अमाझा मकवानी बबलू धनसिंग मकवानी या दोन्ही घेतले आहे अन्न व औषध प्रशासन विभागाचे सुरक्षा अधिकारी पी एम पाटील यांनी दिलेल्या तक्रारीवरून अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला पुढील तपास पोलीस करत आहे श्रीमती मोनिता रावत मॅडम माननीय साहाय्य पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख साहेब यांनी धंद्यावर कारवाई करण्याबाबत वेळोवेळी सूचना दिलेल्या होत्या आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पाटे महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधित तंबाखू हे याची वाहतूक होणार असल्याबाबतची गोपनीय माहिती पोलीस शिपाई समाधान चव्हाण यांना मिळालेली होती सदर माहितीच्या आधारे कारवाई करणे काही गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार आणि पथक यांना सूचना दिलेल्या होत्या त्यानुसार त्यांनी कारवाई करून एकूण ट्र ट्रग्स पंधरा लाख बारा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल सुगसित तपाकू हे हस्तगत के केलेले आहे अन्न औषध प्रशासनाचे अधिकारी यांना माहिती देऊन त्यांच्याकडून सदरची कारवाई i'm not going